नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैत हा वॉशरूममध्ये आंघोळ करण्यासाठी गेलेला असतो. कला इकडे त्याच्या कुर्त्यासोबत डान्स करत असते, नाचत असते, बागडत असते. अद्वैत आल्यानंतर विचारतो, खरे माझा कॉस्ट्यूम कुठे आहे, आजचा लग्नाचा ड्रेस कुठे आहे? कला म्हणते, थांब मी वॉर्डरोबमधून काढून देते. कला जेव्हा वॉर्डरोब उघडते तेव्हा कुर्ता तर ऑलरेडी बाहेर असतो, परंतु धोतर काढायला जाते तर ते धोतर अगदी धागे कशात तरी अडकून फाटलेले असतात, पूर्णपणे फाटलेला असतो. अद्वैत हे बघून खूपच चिडतो आणि तिला म्हणतो की काय बाई आहेस तू, एक काम धड नीट करता येत नाही, प्रत्येक ठिकाणी तू नुसता गोंधळ घालते. आता मी काय घालणार आहे आजच्या लग्न समारंभामध्ये? मी ऑलरेडी सगळं मॅनेजमेंट अगदी परफेक्ट करून ठेवलं होतं, कुर्ता धोतर आजचं हे कॉम्बिनेशन माझं होतं आणि तू काय नेहमीच माझी वाट लावत असतेस, काय केलंस तू हे खरे, असं म्हणून तिला ओरडत असतो. कला देखील तिची चूक झाल्यामुळे sorry Chandekar, I am really sorry Chandekar, तू हवी ती शिक्षा दे, मी थोडेफार ॲडजस्टमेंट करते, काय होते का बघते, असं ती म्हणत असते. यानंतर अद्वैत म्हणतो ठीक आहे. कलाला एक आयडिया सुचते की कला म्हणते, अरे यावरती कोणताही पायजमा मॅच होत नाही ना, आपण एक काम करू, माझ्याकडे एक व्हाईट कलरची साडी आहे, ती मी तुला पटकन नेसवते. अद्वैत म्हणतो, बावळट झालीस का, डोक्यावर पडलीस की काय, हे असले कोणतेही प्रकार तू माझ्यासोबत करणार नाही आहेस. कला म्हणते, अरे चांदेकर बघ तर तू खूप छान दिसतील, माझ्यावरती विश्वास ठेव, मी छान साडी नेसवते, अगदी धोतरासारखी नवीन स्टाईलने तुला मी साडी नेसवते, असं कला अद्वैतला म्हणते. त्यानंतर माफी मागून कला तिच्या वॉर्डरोबमधून व्हाईट कलरची साडी, अगदी मॅचिंग होणारी साडी ती काढत असते. ती साडी काढल्यानंतर अद्वैतला म्हणते की हात वरती कर आणि त्याच्याकडे खूप प्रेमाने ती पाहत असते. अद्वैत मात्र साडी घालण्यासाठी गाठ वगैरे मारत असतो. गाठ मारताना देखील त्याला अनकम्फर्टेबल फील होत असतं, त्यामुळे कलाने तोंड अपोजिट साईडला केलेलं असतं. यानंतर अद्वैत म्हणतो, मागे वळून पाहू नकोस, मी गाठ मारत आहे. कला मात्र मागे वळून पाहत असते. अशी दोघांची मजा सुरू असते. यानंतर अद्वैतने गाठ मारलेली असते. अद्वैत म्हणतो, पुढे काय करायचं आहे? कला म्हणते, अरे अद्वैत चांदेकर थांब ना जरा, असं काय करतोयस तू वळवळ नुसती. आणि कलाचं मात्र सुरूच असतं. त्याला साडी नेसवत असताना त्याच्याकडे अगदी प्रेमाने पाहणं, दृष्टिक्षेप टाकणं, त्याचा चेहरा साठवून घेणं असं ती करत असते. यानंतर मागे निऱ्या केलेल्या ज्या असतात त्या मागे खेचायच्या असतात. अद्वैतने मात्र स्वतःचे डोळे अगदी बंद करून घेतलेले असतात. ती जे करत आहे ते तो शांतपणे करू देत असतो आणि डोळे झाकूनच तिला म्हणतो, झालं का? कला म्हणत असते, अरे थांब चांदेकर. यानंतर मागच्या ज्या निऱ्या असतात त्या तिने केलेल्या असतात आणि त्याला म्हणते की चांदेकर अरे आता हे मागे खोचावंच लागेल. अद्वैत म्हणतो, नाही नाही काय हे. कला म्हणते, अरे मी तसं काही नाही करणार आहे, फक्त मी खोचत आहे, जर का नाही खोचलं तर पूर्ण कार्यक्रमामध्ये हे व्यवस्थित बसणार नाही धोतर आणि पूर्णपणे तुझा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे अद्वैत लगेच तयार होतो.
आणि तिला म्हणतो की ठीक आहे ठीक आहे, कर तुला काय करायचं आहे ते. कला देखील डोळे बंद करून अगदी व्यवस्थितपणे मागच्या निऱ्या खोचत असते धोत्राच्या. यानंतर ती पुढच्या साईडला येते. त्यावेळी एक साईड त्याने हातामध्ये धरलेली असते आणि कला पुढे येऊन त्या धोत्राच्या स्वतःच्या हाताने छान अशा मस्त सुंदर दिसणाऱ्या चापून चोपून बसणाऱ्या निऱ्या करते आणि त्याच्याकडे पाहत ती मधून मधून त्याच्याकडे दृष्टिक्षेप टाकत असते, अगदी प्रेमाने पाहत असते. अद्वैत मात्र अज्ञान असतो, त्याला या गोष्टीचं काही माहिती नसतं. कलाने अगदी व्यवस्थित छान धोतर नेसून त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला असतो. तो म्हणतो एवढंच का, यापुढे काय, बघ हे कसं दिसतंय विचित्र. कला छान धोतराच्या दोन्ही अपोजिट साईडला ते त्यानंतर अजून एकदा खोचते आणि त्यानंतर एकदम परफेक्ट असं तयार होतं. आणि कला त्याचा हात आरशासमोर घेऊन जाते आणि म्हणते बघ चांदेकर किती छान दिसत आहे तो. यानंतर अद्वैतला आरशासमोर घेऊन जाते आणि म्हणते बघ ना किती छान दिसत आहे. आरशामध्ये पाहिल्यानंतर अद्वैतची कली खुललेली असते, त्याने स्माईल केलेलं असतं, गालातल्या गालात तो हसत बसतो. यानंतर ती म्हणते की चांदेकर कसं दिसतंय धोतर. तेव्हा अद्वैत म्हणतो की हां एवढं काही चांगलं नाही आहे, दिसतंय ना ठीक, बस मग, असं तो म्हणतो. कला म्हणते अरे चांदोबा तू म्हणजे ना जेव्हा आरशात पाहिलंस तेव्हा तुझी कळी अगदी खुल्ली होती आणि आता मात्र तू मान्य करणार नाही की मी विचारलं तेव्हा चांदोबा अरे खरं म्हणायचं ना, खूप छान नेसवलं आहे, परंतु दुसऱ्याचं कौतुक तुला करताच येत नाही. अरे कमीत कमी स्वतःचं तरी कौतुक करत जा ना, कौतुक करून घेत जा, यात काय आहे, असं कला त्याला म्हणत असते. अद्वैत चांदेकर, अद्वैत म्हणतो मी कोण आहे, the great अद्वैत चांदेकर आहे आणि कौतुक आणि मी स्वतःचं माझं कौतुक तर लोकं करतात, असं तो म्हणत असतो. अद्वैत चांदेकर म्हणतो की खरे तू काय जर डोक्यावर पडलीस का, मी कशाला माझं कौतुक करून घेऊ, मी the great अद्वैत चांदेकर आहे, मला कोणाच्या कौतुकाची गरज नाही आहे. तुला काय वाटतं मी तुझं कौतुक करावं, म्हणजे तू जे हे मला ऑलरेडी गोंधळ घालून ठेवलास ते तुझ्यामुळंच, माझं सर्व प्लॅनिंग होतं, परंतु तू ऐनवेळेस येऊन गोंधळ घातला, त्यानंतर तू स्वतःच मला आवरून दिलं आणि त्यानंतर तुझा हा प्लॅन बी होता आणि त्याचं मी कौतुक करायचं का, ऑलरेडी तूच माझं धोतर पाडलं आहे, त्यामुळे मी thank you वगैरे तुला काही म्हणणार नाही. त्यानंतर म्हणतो माझी मोजडी कुठे आहे. कला लगेच पटकन आणून देते आणि अद्वैत तिथून निघून गेलेला असतो. कला मात्र अद्वैतच्या प्रेमात पडलेली असते, म्हणते किती छान दिसत आहे ना, किती हँडसम आहे अद्वैत आणि खरंच आमची जोडी एकदम परफेक्ट आहे, देवाचे आभार मानते. आणि तिथून येताना तिला तो बोर्ड दिसतो, त्या बोर्डवरती साम्यता आणि भिन्नता अगदी समसमान असतात. कला म्हणते खरंच आमची जोडी देखील समसमान आहे, आमच्यात चांगले गुण तितकेच आहेत आणि भिन्नता देखील तितक्याच आहे, कोणीही वर खाली नाही आहे. ॲक्च्युली आम्ही जोडी एकदम परफेक्ट आहे.